हो हे आणा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मान मानकरी पाहुणे मंडळी सोयरे संबंधित.
मुलीचं नाव कविता. कविता.
सो नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे मित्रांनो. तर आज आहे कोकणामध्ये विलेज एंगेजमेंटमध्येच कोकणातील पारंपरिक पद्धतीने केला जाणारा साखरपुडा. आज आहे कविता आणि प्रशांतचा साखरपुडा आहे. तर आपण जायचं आहे खाली म्हणजे मांडवामध्ये आणि कोकणातील पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे आणि गावकऱ्यांचे काय काय नियम असतात तर तिकडेच बघायचे आहेत. उष्टी हळद कधी आणलं जाणार आणि निम किती वाजता आणला जातो, असे प्रत्येक कार्यक्रमाची टाईम आणि नियमावली खूप वेगवेगळ्या प्रकारची असते. तर मित्रांनो चला तर जाऊया पहिले मांडवात. आणि मित्रांनो चॅनलचं बटन जे सबस्क्राईबचं बटन आहे ते ब्लॅक, रेड आणि व्हाईटमध्ये आज चेंज झालं असेल ना, ते बटन फ्री आहे. लवकर लवकर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. लवकरच आपले 1K होणार आहे. आणि चला let's go, आपण जाऊया मांडवात.
गावकरी मान मानकरी पाहुणे मंडळी सोयरे संबंधित. नाव सांगण्याचा गादीवर बसायला हुकूम. राम राम.
मोठ्या मुला रे
वटी जायाची, वटी जायाची मंडपात, वटी जायाची, वटी जायाची मंडपात, मोत्या पोल्याच्या, मोत्या पोल्यांच्या चौकात, मोत्या पोल्यांच्या, मोत्या पोल्यांच्या चौकात, वटी सोडावी, वटी सोडावी चौकात, वटी सोडावी, वटी सोडावी सवरणी ताट, वटी सोडावी, वटी सोडावी.
रस्त्यात
मुलीचं नाव कविता. कविता कविता कविता.
हा.
काकी
मटन मध्ये.
तुळशी
इकडे बघ.
तुळशी
तो खाली बस ना वर्गे. खाली बस.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
तू काय म्हणणार?
चालू आहे.
तुला
नाही आहेत ना,
तू इथे उभा राहा ना, असा धरून इथे उभा राहा. पकड वरती पकड, असा पकड इथे.
पुढे पुढे समोर.
असं कर. हा
तिकडे बघत राहा, माझ्याकडे नको बघू.
अंगठी
ते दिसत नाही.
अंगठी दिसत नाही काय?
ते उलट फिरवते, ताट उलट फिरव.
उलट फिरवा.
नाही नाही नाही.
चिटकवलेली, ते चिटकवलेली नाही, चिटकवलेली
हा चालेल चालेल.
राहून दे, राहून दे.
हा आता आता
चिटकवलेली चिटकवलेली
नाही ते अशी दाबलेली आहे.
नाही तिकडे नाही.
नाही,
हा हात लावा.
अंगठी ना.
हा बॉक्स
ते काढून घ्या.
स्माईल बघ, कट्टर स्माईल आहे.
असा.
तो हे आणा.
ते साखर दे वाटेल ना साखर.
व्हिडिओ चालू नाही ना. हे साखर
ए बरोबर नाही, कुठे गेलं बॉल?
असा हात घ्यायचा, अशा काय, हा असा असा
ए विशालने
हे उठा
तो त्या हातात
जरा कुठे?
रे.
विशाल
घ्यायचा, या या हातात.
हे चहा बी द्यायला उठा. ते प्रसाद.
साखर वाटेल. संदेश तू एक घे, त्या बाकीचं हे करतो. विशालने ते याच्या
ए तुला मान घेऊन घेऊ काय?
ए जाय बरं. हा
राम राम.
थांबा थांबा, सावकाश बोला.
नाव काय?
आता म्हणा. आजीबाई गाणी म्हणा. का तुमचे ना इकडे बघ, इकडे बघ. हे घे. आजीबाईला पहिला द्यायचा इकडे. अरे इकडे ये. हे काहीतरी तू घेतलंस काय? अरे आपली नवरी बाई दुसरी गेली. हॅलो गाईज, नमस्कार.
आवाज माझाच मोठा आहे. थांब ना, व्हिडिओ दिसतोय ना. आधी व्हिडिओ
आपल्याला परत भेटणार नाही कधी.
सोयरे संबंधी गादीचा मान सोडायला हुकूम. राम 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 राम. आणि सर्वांनी जेवल्याशिवाय कुणी पण जायचं नाही. गेले बरेचसे.
मी तिकडे मागे आम्ही जेवणाची तयार करतो.
बोललो होतो पण जाऊ दे, तू मान खाली घातलेला की.
कैमरामैन जल्दी से फोकस करो. गुलाबी आओ, गुलाबी केक पण आहे.
रुमाल काय मागते आता साडीला पुसायचा.
पोरी बघण्याची, हे बघ, पोरी बघण्याची फिलिंग.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
स्वागत आहे असं ते मी बोलते.
मुंबईला असतो मग.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।